संपूर्ण राज्यात ठिकठिकाणी मोठ्या आनंदात आणि उत्साहात दहीहंडीचा सण साजरा होत असताना नवी मुंबई जिल्हा युवक काँग्रेसतर्फे युवक काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष अनिकेत म्हात्रे आयोजित भव्य परिवर्तन हंडी ऐरोलीमध्ये पार पडली. अनेक मोठमोठ्या पथकांनी सलामी देत या कार्यक्रमाची शोभा वाढवली. या हंडीचे वैशिष्ट्य म्हणजे नवी मुंबई शहरातील विविध भेडसावणारे विषय घेऊन या हंडीची सजावट करण्यात आली होती. नागरिकांचं आरोग्य, पाणी प्रश्न, स्वच्छता, महिलांचं संरक्षण या साऱ्यांवर प्रकाश देत या शहरात परिवर्तन घडविण्यासाठी परिवर्तनाची ही हंडी फुटली. विविध गोविंदा पथक, बाळगोपाळ, नागरिक, मान्यवर, अधिकारी, पदाधिकारी आणि कार्यकर्ते, रसिक प्रेक्षकांच्या उपस्थितीमध्ये अतिशय उत्साहात आणि जल्लोषाच्या वातावरणात ही हंडी संपन्न झाली.
अनिकेत म्हात्रे यांच्या वतीनं आज इथं जो परिवर्तन दहीहंडी उत्सव हा इथं जो साजरा केला, खरं म्हटलं तर जल्लोष दोन हजार चोवीस एकंदरीत जल्लोष म्हटलं तर परिवर्तन आलं आणि परिवर्तनाची ही दहीहंडी आज इथं उत्सव साजरा झालेला आहे. नवी मुंबईकरांसाठी मित्रमंडळी खास उत्सवाची एक मेजवानी होती, कारण मी जरी उशिरा आलो तरी मी सतत दिवसभर माहिती घेत होतो. खूप मोठ्या प्रमाणात इथं अनेक गोविंदा पथक इथं येऊन गेले, या उत्सवात सहभागी झाले आणि एक हा जो कार्यक्रम आहे हा यशस्वी करण्यासाठी या सगळ्या युवकांनी एक खूप मोठं योगदान इथं दिलेलं आहे आणि खरोखर उत्कृष्ट असं आयोजन देखील इथं केलेलं आहे. आणि म्हणूनच मी अनिकेत म्हात्रेंचे अभिनंदन करतोय आणि एवढंच सांगेन की परिवर्तन हे होतच असतं आणि परिवर्तन संसाराचा नियम आहे. त्याच्यामुळं येत्या निवडणुकांमध्ये आपण नवी मुंबईमध्ये नक्की परिवर्तन बघाल असा विश्वास मी व्यक्त करतो.
ऐरोली विधानसभेमधून मोठ्या संख्येने तरुणांच्या माध्यमातून असेल, इथे ग्रामस्थ असतील, इथले भूमिपुत्र असतील, यांच्या माध्यमातून युवा नेतृत्व म्हणून, आमदार म्हणून अनिकेत म्हात्रे यांच्याकडे पाहिले जात आहे. काय सांगाल, बदल व्हायला पाहिजे?
नाही, बदल तर व्हायला नक्कीच पाहिजे, परंतु जोही महाविकास आघाडीचा विषय आहे, सध्या ही सीट कोणाच्या वाट्याला जातो माहीत नाही. परंतु मी अनिकेतला एवढंच सांगेन, अनिकेतला नाही सगळ्या तरुण वर्गाला सांगेन की आपण सगळेजण राजकारणात या. जेव्हा तरुण लोक राजकारणात येतात ना तेव्हा कामाचा किंवा इतर सर्व गोष्टींचा स्पीड वाढतो आपोआपच आणि तरुणांमध्ये धमक असतं. आणि म्हणून मी तर म्हणेन की तरुणांना संधी ही द्यायलाच हवी.
द्यायलाच हवी. आणि तुम्ही जेव्हा जेव्हा तरुणांना संधी देता तेव्हा तेव्हा नक्की परिवर्तन होतंय. विश्वास व्यक्त करतोय. मी देखील एक खासदार असल्यामुळं महाविकास आघाडीचा जबाबदार घटक आहे, परंतु माझे नक्की प्रयत्न असतील आणि याच्यासाठी मी नक्की प्रयत्न करेन.
म्हणजे गरज पडल्यास तुम्ही महाविकास आघाडीच्या सर्व मुख्य घटकांना, मुख्य नेत्यांना अनिकेत म्हात्रे यांचं नाव
अरे मी खुलेआम बोललो, मी नक्की प्रयत्न करेन. नक्की मी एकदा बोललो ना तर मी मनापासून प्रयत्न करतोय.
सांगितलं. तुमची इच्छा आहे अनिकेत म्हात्रे यांनी आमदार व्हावं?
हा, येस, महाविकास आघाडीचं, मी कुठल्या पक्षाचं बोलत नाही. हा, महाविकास आघाडीकडून संधी मिळाली तर त्याने ती संधी स्वीकारावी आणि नक्कीच परिवर्तन होईल. शुभेच्छा एवढ्याच असतील की बाबा येणाऱ्या निवडणुकामध्ये बाबा प्रयत्न करावे, तो तरुण आहे, त्याला संधी मिळावी, अशा प्रकारचं वातावरण निर्मिती देखील या नवी मुंबईमध्ये झालेली आहे. आणि जेव्हा ही वातावरण निर्मिती होते, साहजिकच जरी ते काँग्रेस पक्षाचे युवा नेतृत्व असले तरी महाविकास आघाडीचे ते घटक आहेत. आणि आपण पाहत असाल की अशा काही वेळेस ज्या गोष्टी घडल्या जातात की ऐन वेळेस महाविकास आघाडीचाच घटक असू शकतो, तिथून देखील लढाची वेळ येऊ शकतो, परंतु विश्वास आहे लोक स्वीकारतील.
अ, नमस्कार, तुमच्या सगळ्यांचा लाडका दादू सारंग कदम. अ, आपले अ, नवी मुंबईमध्ये परिवर्तन अ, ची हंडी असते दरवर्षी आणि त्या हंडीला मी अवश्य अ, इकडे येतो भेटीला. हे सगळे आपले मित्र आहेत, आ- आगरी मित्र आहेत, गावाले आहेत आणि त्याच्यामुळं मी उशीर झाला तरी इकडे मी भेट देतो. आणि अ, खूप छान म्हणजे आपली संस्कृती, आपली परंपरा असा कार्यक्रम दरवर्षी हे सण साजरे करत असतात. या सगळ्यांना माझ्याकडनं जाम भारी शुभेच्छा.
काँग्रेसचे युवा कार्यकर्ते, महाराष्ट्र युवा त्यांचे उपाध्यक्ष आहेत, युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष आहेत आणि अतिशय उत्साहाच्या आनंदाच्या भरामध्ये या ठिकाणी दहीहंडीचं आयोजन केलेलं आहे.
नवी मुंबई जिल्हा युवक काँग्रेस प्रस्तुत जल्लोष दोन हजार चोवीस.
तरुणांना तरुणांना एक वेगळ्या प्रकारचं स्फूर्ती मिळावी आणि खेळातून एक वेगळे चांगलं स्फूर्ती देऊन त्यांना भविष्यामध्ये सांस्कृतिक वारसा जपण्याची संधी द्यावी या अनुषंगातून या ठिकाणी दहीहंडीचं त्या ठिकाणी आयोजन केलेलं आहे.
आता परिवर्तनाची हंडी फुटणार, आता परिवर्तनाची हंडी फुटणार. या उत्सवाला आपल्या सर्व महाराष्ट्राचे लाडके अभिनेते अरुणजी कदम यांनी उपस्थिती दर्शवली आणि आपल्या सर्वांचं काही क्षण का होईना मनोरंजन केलं, त्याकरिता मी त्यांचा आयोजकांच्या वतीने मनपूर्वक हार्दिक आभार मानतो.
आणि खरोखरच एक उमदा कार्यकर्ता, तरुण कार्यकर्ता या नवी मुंबईमध्ये नवीन नेतृत्व त्या ठिकाणी उभारी घेत आहे आणि त्यांच्या नेतृत्वाच्या अनुषंगातून या ठिकाणी अशा प्रकारचं आयोजन होणं आणि भविष्यामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन त्या ठिकाणी होईल आणि नवीन नेतृत्व त्या ठिकाणी उभारी घेत असताना त्यांना मी शुभेच्छा देतो या दहीहंडीच्या माध्यमातून आणि त्याचबरोबर जमलेल्या नागरिकांनासुद्धा त्या ठिकाणी शुभेच्छा देतो.
क्रांगणात जमलेला सर्व रसिक.
या ठिकाणी नवी मुंबई जिल्हा युवक काँग्रेसच्या माध्यमातून आज या ठिकाणी दहीहंडी उत्सव अगदी जोरात साजरा करण्यात आलेला आहे. अगदी जल्लोष यामध्ये लोकांमध्ये दिसत आहे. अगदी तरुण याच्यामध्ये सहभाग घेत आहे. अनिकेत म्हात्रे यांनी सांस्कृतिक कला जोपासण्याचा या ठिकाणी परिपूर्ण प्रयत्न केलेला आहे. आजही दहीहंडीचा उत्सव पाहिला असेल तर या ठिकाणी आपण नवी मुंबई काँग्रेसच्या वतीने, युवक काँग्रेसच्या माध्यमातून परिवर्तन दहीहंडी या ठिकाणी केलं. परिवर्तन एवढ्यासाठीच की आज नवी मुंबईमध्ये अनेक सम अनेक समस्या आहेत, मध्ये विजेच्या असेल, रस्त्यांची असेल किंवा अनेक अशा समस्या आहेत, त्या समस्या कुठेतरी थांबल्या पाहिजे आणि त्यासाठी परिवर्तन होणे गरजेचं आहे.
पटांगणाच्या गेटवरती जे रसिक श्रोते उभा आहेत त्या रसिक श्रोत्यांना मी विनंती करेन की त्यांनी सगळ्यांनी मंचाच्या समोर यायचे. मंचाच्या समोर भरपूर अशी जागा रिकामी आहे आणि ती कोरडी देखील आहे, म्हणजे चिखल नाही आहे.
त्याकरता आज ही दहीहंडीच्या माध्यमातून या ठिकाणी एक उत्सव साजरा केला जात आहे.
त्यामुळे सगळ्यांनी समोर आलात तर जास्त मजा घेता येईल तुम्हाला या कार्यक्रमाची.
या ठिकाणी आपण पाहिलं असेल अनेक मंडळांनी या ठिकाणी सलामी दिलेली आहे आणि एक रंगतदार अशी दहीहंडी या ठिकाणी साजरी केलेली आहे.
मध्ये चिखल आहे मी जाणतोय, त्यामुळे सगळेजण तुम्ही मागे या साईडला, चिखल नाही तिथे उभा राहू शकता, जेणेकरून गोविंदा पथकांना जाण्या येण्यासाठी तो मार्ग मोकळा राहील, गर्दी होणार नाही, कुणी पाय घसरून पडणार नाही याची सगळ्यांनी दक्षता घ्यायची आहे.
मी या ठिकाणी दहीहंडीच्या उत्सवानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. अनिकेत म्हात्रे यांनी जे आयोजन उत्कृष्ट असं आयोजन केलं आहे त्याला देखील येणाऱ्या भावी वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
कृपया सगळ्यांनी मंचासमोर येऊ शकता तुम्ही, सगळ्यांनी मंचासमोर या.
ये एक मोहब्बत का पैगाम है जो समाज में दिया जा रहा है। जहाँ समाज में चारों तरफ नफ़रत है, महाराष्ट्र का हालत आज मैं बच्चियों को देख रहा हूँ, ये उत्साह, ये मोहब्बत, ये एक यंग लड़के की, अनिकेत म्हात्रे की जो यंग जनरेशन है, वो इन्हें प्रोत्साहन दे रही है और भगवान का आज कल जन्मदिन था, उसका आज खुशियाँ मना रहे हैं। तो इसमें सबको खुशियाँ का इस्तकबाल करना चाहिए। ना यहाँ मज़हब है, ना जातियाँ है, ना अमीर है, ना गरीब है, सब एक है और एक पैगाम दे रहे हैं मोहब्बत का। तो एक लाइन है, जब फैसला कर लिया ऊंची उड़ान का, फिर क्या फासला देखना इस आसमान का। तो आज मैं देख रहा हूँ बच्चियाँ वहाँ तक पहुँचने की कोशिश भी कर रही हैं और बच्चियाँ वहाँ तक पहुँचेंगी भी। और ऐसे यंग जनरेशन को आगे बढ़ाना चाहिए और कांग्रेस पार्टी ने ऐसे प्रोत्साहन दी है, तो मैं इसके खूब खूब शुभेच्छा देता हूँ।
आज प्रथमतःच नवी मुंबई जिल्हा युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने जे आम्ही परिवर्तन दहीहंडीचं आयोजन केलेलं आहे. उद्दिष्ट एकच आहे की आज नवी मुंबई शहर हे एकविसाव्या शतकातलं आधुनिक शहर म्हणून ओळखलं जातं, परंतु जे आहे आजही नवी मुंबई शहरामध्ये जे आहे मूलभूत सुविधांचा खूप मोठा अभाव आहे. या ठिकाणी पाणी नाही आहे, या ठिकाणी विजेचा अभाव आहे, या ठिकाणी महिलांवर अत्याचार वाढत चाललेले आहेत, प्रकल्पग्रस्तांचे विषय गेल्या कित्येक दशकापासून जे आहेत ते असेच प्रलंबित पडून आहेत आणि एकंदरीत हा सर्व संदेश परिवर्तनाचा घेऊन जो आहे नवी मुंबई जिल्हा युथ काँग्रेसच्या वतीने आम्ही परिवर्तन दहीहंडीचं आयोजन केलेलं आहे.
या ठिकाणी नवी मुंबई जिल्हा युवक.
सकाळपासून उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला भेटलेला आहे. पन्नासहून अधिक गोविंदा पथक विविध क्षेत्रातून या ठिकाणी आलेले आहेत आणि निश्चित मला खात्री आहे की येणाऱ्या आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक निश्चितपणे नवी मुंबईमध्ये आपल्याला परिवर्तन पाहायला भेटेल.